नमस्कार, कनक खुशी न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. महावितरणचा दुजा भाव, गणेश मंडळांना साधे मीटर मात्र ग्राहकांना स्मार्ट मीटर. बातमी बघत रहा शेवटीपर्यंत कनक खुशी न्यूज चॅनलवर डॉक्टर अतुल लामसंगेकडून. सध्या स्मार्ट मीटरचा विषय मोठा गाजत असताना पाहायला मिळाले की महावितरणकडून दुजाभाव, सार्वजनिक गणेश मंडळांना साधे मीटर मात्र ग्राहकांना सक्तीचे दिले जाते स्मार्ट मीटर. महावितरणकडून राज्यातील वीज ग्राहकाकडे सक्तीचे स्मार्ट मीटर लावले जात आहे, परंतु यंदाच्या गणेशोत्सवात राज्यातील बहुतांश सार्वजनिक गणेश मंडळांना तात्पुरता जोडणीसाठी मात्र साधे मीटर लावले गेले अशी माहिती दिल्या गेली. राज्यात दोन कोटी चोवीस लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे सहासष्ट गैरकृषी वीज ग्राहक आहेत, त्यांचे मीटर बदलून स्मार्ट मीटर बसवले जाणार आहेत. या मीटरला अनेक ग्राहक संघटनांचा विरोध आहे. विदर्भ ग्राहक संघटनेकडून या मीटर विरोधात उच्च न्यायालयात जनहित याचिकाही दाखल केली गेलेली आहे. सुरुवातीला महावितरणचे अधिकारी या मीटरबाबत बोलणे टाळत होते, परंतु त्यानंतर या मीटरचे नाव टी ओ डी मीटर करून बदलणे सुरू झाले. मात्र यंदाच्या सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांना मागितलेल्या तात्पुरत्या जोडणीत निवडक मंडळ सोडले तर बहुतांश ग्राहकाकडे स्मार्ट मीटर लावल्या गेले. अखिल भारतीय ग्राहक पंचायतने हिंगणा शाखेमध्ये स्मार्ट मीटर जबरदस्ती सक्तीचे लावू नये असा असे निवेदन दिल्यानंतरही काही ग्राहक मात्र ओरडत आहेत की आम्ही नकार देताना सुद्धा महावितरण आमच्याकडे स्मार्ट मीटर लावत आहे. हे जुने मीटर काढून स्मार्ट मीटर लावण्याची सक्ती केल्या जात. धन्यवाद. आपण बघत होता कनक खुशी न्यूज चॅनल. कनक खुशी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.